नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्ही तुमच्या पिकाचा जर पीक विमा भरला असेल तर तुमच्या प्र तुमच्याकडे अशा प्रकारे तुमची पीक विम्याची पावती तुम्हाला मिळाली असेल, पण ही पावती ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे हे कसे व्हेरीफाय करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुमच्याकडे पीक विम्याची पावती आहे आणि तुमच्या शेतामध्ये जर तुमचे पीक खराब झाले असेल तर त्या पिकाचे तुम्ही क्लेम करण्यासाठी कंपनीकडे तुमचा पीक विमा क्लेम कसा करू शकता व त्या पीक विम्याची मागणी कशी करू शकता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, तुमच्या पावतीवर वरच्या साईडला रिसिप्ट नंबर आहे बघा, रिसिप्ट नंबर जो की झिरो चार झिरो एकची सिरियल आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा रिसिप्ट नंबर आहे जो की तुमचा रिसिप्ट नंबर तुम्हाला तुमच्याकडे घ्यायचा आहे आणि रिसिप्ट नंबर घेऊन तुमच्या पावतीवर जो तुमचा मोबाईल नंबर असेल ते टाकलेला तो मोबाईल नंबर तुम्हाला तुमच्यापाशी घ्यायचा आहे आणि एक अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुम्हाला Crop Insurance नावाचे ॲप इन्स्टॉल करायचे आहे. चला मित्रांनो, आपण ते Crop Insurance नावाचे ॲप कशा प्रकारे इन्स्टॉल करायचे आणि आपला पीक विम्याची जी पावती आहे ती ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे ही कशी पाहायची आणि आपला पीक विमा आपण जो भरलेला होता तो की कोणत्या पिकासाठी किती रुपये भरलेला आहे आणि आपल्याला सरकारकडून किती शेअर्स त्यामध्ये ॲड झाले आहेत आणि कंपनीकडून आपल्याला किती पीक विमा मिळणार आहे ही पूर्ण माहिती पाहूया. आणि जर आपल्या शेतामधले आपले पीक खराब झाले असेल तर त्यासाठी आपण कंपनीकडे क्लेम कसा करू शकतो, म्हणजेच आपल्या पीक विम्याची मागणी आपण कशी करू शकतो, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण कोणताही विलंब न करता लवकरात लवकर स्टार्ट करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन कंटेंट आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी साईडला दिलेल्या सबस्क्राईब या बटनला क्लिक करा आणि साईडला दिलेल्या घंटी म्हणजेच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतील. तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ आता स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअर याचे बघा, प्ले स्टोअर जे ॲप आहे ते ॲप तुम्हाला ओपन करायचे आहे आणि प्ले स्टोअरच्या ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरला सर्च इंजिनमध्ये क्रॉप की सी आर ओ पी आणि insurance app A double P हा कीवर्ड टाकून सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघा, क्रॉप इन्शुरन्सचे जे ॲप आहे ते ॲप तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. हेच ॲप तुम्हाला घ्यायचे आहे. तुम्हाला इन्स्टॉल या बटनवर क्लिक करून ते ॲप तुमच्याकडे अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे आणि इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ते ॲप ओपन या बटनवर क्लिक करून तुम्हाला ते ॲप ओपन करायचे आहे. बघा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, Ministry of Agriculture and Farmer Welfare इथे तुम्हाला यायचं आहे आणि होम पेजवर आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो कंटिन्यू विदाऊट लॉग इन जे तीन नंबरचं ऑप्शन आहे बघा, कंटिन्यू विदाऊट लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे आणि येथे आल्यानंतर तुम्हाला क्रॉप लॉस तीन नंबरचं ऑप्शन आहे, क्रॉप लॉस या बटनवर क्लिक करायचं आहे आणि येथे आल्यानंतर तुम्हाला क्रॉप लॉस इन्फॉर्मेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. एक नंबरचं ऑप्शन आहे.
आता येथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या पावतीवर पीक विमा भरते वेळेस सी एस सी सेंटरवर किंवा बँकेमध्ये दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. मी माझा मोबाईल नंबर इथे टाकणार आहे आणि तुम्हाला simple send O T P या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करावा लागेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आता ओ टी पी आलेला आहे आणि तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला सेशनमध्ये यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे प्लीज सिलेक्ट अ सेम सेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला खरीप आहे की रब्बी आहे तर तुमच्या पावतीवर वरच्या साईडला आहे बघा, जे तुम्ही घेतलं होतं तिथे तुमचा Maharashtra P M F O दोन हजार बावीस नॉन लोन आणि खरीप सी एस सी, तर तुम्हाला खरीप निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वर्ष घ्यायचे आहे दोन हजार बावीस. त्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री फसल बीमा योजना घ्यायचा आहे आणि तुमचे तुम्हाला स्टेट निवडायचे आहे. आपण आपले स्टेट निवडूया बघा, जे आपले स्टेट आहे आणि सिलेक्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इनरॉल, तुम्ही जो पीक विमा आहे तुम्ही बँकेमधून तुमचा पीक विमा भरला भरला आहे की सी एस सीवरून भरला आहे की तुम्ही स्वतः वेबसाईटवर जाऊन फार्मर लॉग इन करून पीक विमा भरला आहे, तर आपण सी एस सीमधून पीक विमा भरला आहे त्यामुळे सी एस सी घेणार आहोत. जर तुम्ही स्वतः भरला असेल तर तुम्हाला फार्मर ऑनलाईन घ्यावं लागेल आणि जर बँक केला असेल तर तुम्हाला बँक घ्यावं लागेल. मी सी एस सीवरून भरला आहे त्यामुळे सी एस सी घेत आहे. आणि do do you have application policy, तुमच्याकडे पॉलिसीचा जो नंबर आहे पावती आहे का, तर या टिक मार्कवर येस करायचं आहे आणि ते जी तुमची रिसिप्ट नंबर होता तो रिसिप्ट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. बघा, मी तुम्हाला दाखवणार बघा सुरुवातीला तो रिसिप्ट नंबर इथे टाकायचा आहे. मी माझा रिसिप्ट नंबर इथे टाकत आहे. या प्रकारे तुमचा तुम्हाला पूर्ण रिसिप्ट नंबर टाकून डन या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि बघा, तुमचा जो पॉलिसी नंबर आहे त्या पॉलिसी नंबरवर क्लिक करायचं आहे. खाली तुमची जी माहिती आहे बघा, पूर्णच्या पूर्ण माहिती तुम्हाला इथे आलेली आहे. आपण जो पीक विमा बघायचा I C I C Lombard general insurance कोणत्या कंपनीकडे पीक विमा जाणार आहे, शेतकऱ्याचे नाव, त्यानंतर अकाउंट नंबर, तुम्ही भरलेला प्रीमियम पूर्ण एक हजार एकशे बत्तीस रुपये, तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या रिलेटिव्हचे नाव. त्यानंतर बघायचं दाखवत आहे तूर आणि कापूस, आपल्या आपण तूर आणि कापूस या दोन गोष्टीचा पीक विमा भरला होता. आता आपल्याला कोणत्या पिकाचा जो क्लेम आहे कंपनीकडे करायचा आहे, म्हणजे आपल्याला कोणत्या आपले कोणचे पीक खराब झाले आणि आपल्याला कोणत्या पिकाचा कंपनीकडे जो की मागणी करायची आहे ते आपल्याला त्या पिकाच्या येथे जे दिसत आहे बघा टेक्स्ट बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला allow only while using app या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत एक छोटासा फॉर्म आहे तो फॉर्म येथे भरायचा आहे. ते तुम्हाला ॲक्सिडेंट म्हणजेच जे तुमचं पीक आहे ते कशामुळे खराब झालं आहे ते तुम्हाला ते घ्यायचं आहे. बघा, ॲनिमल म्हणजेच ॲनिमल म्हणजे जनावरांनी तुम्हाला कंप्लेंट केली आहे का, सायक्लॉन म्हणजे पाऊस, रेनफॉल्स म्हणजे जा जास्तीत जास्त पाऊस, जे तुमच्या इथे ज्या प्रकारे तुमची नुकसान झाले असेल ते ऑप्शन तुम्हाला इथे घ्यायचं आहे. आपण जास्तीत जास्त रेनफॉलच घेणार आहोत म्हणजेच आपल्याला जास्त करायची गरज नाही. त्यानंतर ॲक्सिडेंट डेट, कोणत्या तारखेला पावसाने तुमचे खराब झाले, तर आपण ज्या तारखेला कंप्लेंट करत आहोत ती तारीख किंवा जर आपले अगोदर क खराब झाले असेल तर चोवीस घंट्याच्या आतमध्ये आपल्याला कंप्लेंट करणे गरजेचे आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण तारीख घेतली आणि इनसाईडला आपण स्टँड क्रॉप आणि जर तुम्ही कटिंग केली असेल तर हार्वेस्टरने क्रॉप काढला आहे की तुमचं पीक उभं आहे किंवा कट केला आहे तुम्ही ब्लंडर म्हणजे माणसाने केलं आहे की ड्राय काय केलं आहे ते तुम्ही दाखवता. आपण स्टँडिंग क्रॉप करणार आहोत, कारण आपला सध्या जो कापसाचा करायचा आहे तो कापूस आपण सध्या आपण पेरलेला आहे. त्यानंतर एक्सपेक्टेड लॉस किती टक्के लॉस झाला म्हणजे आपला कापूस किती टक्के ख खराब झालेला आहे, तर आपण इथे ऐंशी टक्के कापूस आपला खराब झाला असं टाकणार आहोत. आणि रिमार्क द्यायचा आहे. रिमार्क म्हणजे तुम्ही काही टाकू शकता मित्रांनो, म्हणजेच तुम्हाला वाटत असेल पाण्याने खराब झालं आहे किंवा काही तुम्ही मॅसेज कंपनीला टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला अपलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. एक मिनिट ट्राय करतो. त्यानंतर मित्रांनो continue to turn on device location which use Google location service असा मेसेज तुम्हाला दिसेल बघा. ते म्हणजे तुमचे G P S system WiFi network चालू करा असे तुम्हाला विचारताय, म्हणजे तुम्हाला तुमचे G P S system on करायचं आहे. चला आता आपण आपले G P S system on करूया. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाल्यानंतर तुम्हाला इथे बघा G P S system location, हे जे G P S system location आहे यावर क्लिक करून तुम्हाला ऑन करायचं आहे आणि Crop Insurance यायचं आहे. येथे तुम्हाला परमिशनमध्ये यायचं आहे. परमिशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला location allow only while using app या बटनवर तुम्हाला क्लिक करून ठेवायचं. आता तुमचे जे लोकेशन आहे ते क्रॉप इन्शुरन्ससाठी परमिशन स्टार्ट झालं आहे मित्रांनो. चला आता आपण ॲक्च्युली आपला फॉर्म आता त्यानंतर रिमार्क आपल्याला काहीतरी टाकावं लागेल. रिमार्क तुम्ही नाही टाकलं तरी चालतो किंवा तुम्हाला टाकला तरी चालतो. त्यानंतर तुम्हाला अपलोड फोटो या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा allow crop insurance take a picture and record video, तुम्हाला दोन वेळेस अलाव अलाव करायचं आहे आणि अपलोड व्हिडिओ या बटनवर क्लिक करायचं आणि तुमचा जो कॅमेरा आहे तो ॲटोमॅटिकली स्टार्ट होईल आणि कॅमेरा स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करून तुमचा फोटो येथे अपलोड करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो फोटो आहे तो येथे अपलोड करू शकता मित्रांनो. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन तुम्हाला तुमचा फोटो येथे अपलोड करायचा आहे आणि तुम्हाला बघा इथे लाल बटन दिसेल, या पण करू शकता किंवा फोटो काढू शकता. तर बघा येस या बटनवर क्लिक करायचं आणि तुम्हाला अपलोड फोटो, व्हिडिओ आणि फोटो दोन ऑप्शन तुम्हाला इथे आहे. तुम्हाला दोन्ही ऑप्शनवर ओके करायचं आहे. बघा एक नंबर तुमचा फोटो आणि दोन नंबर तुमचा व्हिडिओ आणि तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर तुमचा एक टोकन नंबर येईल, तो टोकन नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे. तशाच प्रकारे तुम्ही तुमचा दुसरा म्हणजेच तुम्ही तुमच्या सर्व पिकांचा अशा प्रकारे तुम्ही ॲड करू शकता मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचत राहत पोहोचत राहू यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.